स्वप्न किती सोपा शब्द आहे ना, पण यात खूप मोठा अर्थ लपलेला आहे. तुम्हाला माहीत आहे का हो, स्वप्न म्हणणे खूप सोपं आहे, पण पाहणे ही खूप ताकदीची गोष्ट आहे. हे कोणालाही समजत नाही. जो माणूस अंतःकरणापासून स्वप्न पाहतो त्यालाच कळतं याचा अर्थ. स्वप्न म्हणजे नेमकं काय? तर स्वप्न म्हणजे रात्री झोपी गेल्यावर दिवसांची जे विचार येणारे असतात त्यातून पडणारे स्वप्न, हा देखील एक स्वप्नाचा प्रकारच आहे. पण आपल्या मनामध्ये जी तीव्र इच्छा असते ती व्यक्त करण्यासाठी आपला मेंदू आपण रात्री झोपी गेल्यावर स्वप्नांच्या माध्यमातून देखील आपल्याला जागृत करण्याचा प्रयत्न करत असतो. याला ब्रह्मांडाची ताकद म्हटले तरी चालेल. पण माणसाने जे काही मनामध्ये ठरवले आहे, त्याची जी तीव्र इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी झोपेतही माणसाला तेच चिंता, तेच विचार दिसत असतात, त्याला खरे स्वप्न म्हणायचं. आणि ही तीव्र इच्छा कोणालाही नसते असे नाही, सर्वांनाच असते, पण ती आपल्याला आतून समजून घ्यायची आहे. तुम्हाला काहीतरी करायचं आहे, मग त्याच्यासाठी धडपड पण आपल्यालाच करायचं आहे. धडपड या गोष्टीचा अर्थ मग काहीतरी करायचं आहे, पण काय करायचं आहे हे माहीत नाही, पण काहीतरी करायचं आहे. आतून आपलं मन सांगत आहे की तुला काहीतरी घडायचं आहे. आणि इतकं खरं सांगते की आतून तुमच्या मनामध्ये जी तीव्र इच्छा असते ना, तुम्हाला एक दिवस तुमचं ध्येय गाठायला नक्कीच मदत करणार म्हणजे करणार. इतकी ताकद ही आपल्या इच्छाशक्तीमध्ये असते. तुमची इच्छाशक्ती जर सकारात्मक असली तर भले त्या कामाची सुरुवात तुम्ही उशिरा करा, पण ते तुम्हाला काम करायचं आहे हे माहीत नसून दे, पण इच्छा जी आहे ना ती तीव्र ठेवा. आणि मग तुम्ही पहा, सकारात्मक ऊर्जेमध्ये इतकी ताकद असते की आपण काहीही करू शकतो फक्त इच्छाशक्तीच्या बळावर. आज मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. आज हा व्हिडिओ तुझ्या समोर आला आहे, मग तू खूप भाग्यवान आहेस. अशी या जगात माणसे आहेत की ज्यांची इच्छाशक्ती तीव्र आहे, त्यांना काय करायचं आहे हे अजून कळालेलं नाही, पण मनात कुठेतरी इच्छा आहे की आपल्याला काहीतरी बनायचं आहे. भक्त हो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण मी सुद्धा एक त्यातलीच आहे. आज मी माझ्या स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगत आहे की मला काहीतरी करायचं आहे पण कळेना. मनात इच्छाशक्ती आहे, ती खूप तीव्र आहे, पण ती काय करायचं हे मला कळेना. तुला काहीतरी व्हायचं आहे, काहीतरी बनायचं आहे, मग या सर्वांमध्ये कुठेतरी आपला गुरुबळ आपल्या पाठीशी असतो, आपला गुरु आपल्या पाठीशी असतो, हे तितकंच खरं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझा गुरुबळ, माझे गुरु स्वामी राया, माझे स्वामी समर्थ महाराज माझ्या पाठीशी आहेत. त्यांनी मला आपल्या मार्गात आणलं आणि ते म्हणत आहेत की तू हे कर. भक्त हो, आपली इच्छाशक्ती जर तीव्र असली ना की आपल्या पाठीशी आपला गुरु असला ना तर कशाचीच भीती आपल्याला वाटत नाही.
भक्त हो, जाता जाता इतकंच सांगेन, हा व्हिडिओ तुम्हाला जर खरंच मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पुढे शेअर करा. धन्यवाद.